देशात व राज्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या प्रतिकृती तोडफोड तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावरून संताप व्यक्त होत असताना आज 20 डिसेंबर रोजी achalpur police station हद्दीतील बुंदेलपुरा परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील परिसरात काही लोकांनी दगडफेक करत त्रिशूल उभारल्याने मोठ्या प्रमाणात संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहे. 20 डिसेंबर शुक्रवार रोजी सकाळी कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी दगडफेक करत या ठिकाणी त्रिशूल उभारल्यावरून मोठ्या प्रमाणात संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहे. achalpur नगरपालिका क्षेत्रातील बुंदेलपुरा या परिसरात या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा असून बाजूनेच ओढा निर्माण केला आहे. या ओट्या नजीक त्रिशूलही उभारलेले आहेत. असे असताना आज कोणीतरी सकाळी अज्ञात इसमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक केल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला असून अनधिकृतरित्या त्रिशूल उभारल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे येथील अनुयायांमध्ये मोठ्या प्रमाणात संतप्त भावना असून नागरिकांनी या घटनेची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती होताच achalpur उपविभागीय पोलीस अधिकारी शुभम कुमार तथा achalpur ठाणेदार म्हात्रे व achalpur नगर परिषद मुख्याधिकारी धीरज गोवाडसह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला आहे. अनुयायांनी मात्र तात्काळ आरोपींचा शोध घेऊन कारवाई करा अशी मागणी केली आहे. या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावला असून शहरात सर्वत्र शांतता आहे. या प्रकरणी achalpur उपविभागीय अधिकारी शुभम कुमार यांनी सर्व जनतेला शांतता ठेवत कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका असे आवाहन केले आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, achalpur.
काय रे भाऊ? घ्या तुम्ही पुढाकार व्हा. ऐकून घ्या. शब्दाने शब्द वाढतच जाते. घ्या तुम्ही पुढे व्हा.